हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर उद्यापासून बघा शारदीय नवरात्री चालू होणार आहे आणि या नवरात्रीमध्ये म्हणजे शारदीय नवरात्रीमध्ये बघा बऱ्याचशा स्त्रियांना घरी अखंड ज्योत आणि कलशाची स्थापना करतात. तर ती जी पूजा आहे तर ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशा प्रकारे ठेवायची तर हेच मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. अखंड ज्योत कशा प्रकारे प्रज्वलित करायची, कलशाची स्थापना कशा प्रकारे करायची आणि ही जी पूजा आहे तर याची मांडणी कशा प्रकारे करायची, तर हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर सगळ्यात आधी पूजेसाठी जे जे साहित्य आपल्याला लागणार आहे तर ते सगळं साहित्य पूजेच्या ठिकाणी गोळा करून घ्यायचं, म्हणजे वारंवार आपल्याला उठावं लागत नाही. जिथे पूजा ठेवायची आहे ती जागा आधी पूर्ण स्वच्छ करून घ्यायची आणि त्यानंतर मग तिथे बघा रांगोळी काढायची आहे आपल्याला. देवी आईची पूजा ठेवताना त्या पूजेमध्ये जी रांगोळी आपण काढतो तर ती असते अष्टदल कमळची रांगोळी. अशा प्रकारे अष्टदल कमळ बनवून घ्यायचा आहे, हळद कुंकू टाकून घ्यायचं आणि नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर अशा प्रकारे चौरंग किंवा एखाद पाट वगैरे असेल तर ते तुम्ही ठेवू शकता. त्यावर लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला टाकायचं आहे आणि सगळ्यात आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचं. कुठलीही पूजा ठेवायच्या आधी अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला ती पूजा ठेवायची असते, म्हणून आधी अग्नी प्रज्वलित करून घ्यायचा. दिव्याला हळद कुंकू अर्पण करून, फूल अर्पण करून नमस्कार करून घ्यायचा आणि त्यानंतर मग सगळ्यात आधी पूजेचा जो मान असतो तर तो असतो गणपती बाप्पांचा. तर अशा प्रकारे बघा मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर ठीक, नाही तर मग विड्याच्या पानावर पैशाचं नाणं आणि सुपारी ठेवूनसुद्धा गणपती बाप्पांच्या रूपाने आपण पूजा करू शकतो. गणपती पूजन झालं त्यानंतर मग इथे पूजेची मांडणी मी करायला घेतली. तर देवी आईचा फोटो आहे माझ्याकडे, तर त्या फोटोला बघा थोडीशी हाईट यावी म्हणून एक लहान चौरंग ठेवला, त्यावर आसन ठेवलं आणि देवी आईची फोटो ठेवली आहे. त्यानंतर मग मंगल कलशाची तयारी मी करून घेते. देव्हाऱ्यामध्ये मंगल कलश असतो तो वेगळा आणि इथे पूजेमध्ये असतो तो वेगळा. तर त्यासाठी सुद्धा बघा एका प्लेटमध्ये तांदूळ घेतले आहेत आणि तांदळाने अष्टदल कमळ बनवून घेतलं, त्यावर सुद्धा हळद कुंकू घालून एक आसन तयार करून घेतलं. त्यानंतर मग कलशाची तयारी माझी चालू आहे. तर कलशाच्या तांब्या बघा आधी ना छान असा स्वच्छ करून घ्यायचा, म्हणजे पूर्णच भांडे स्वच्छ करून घ्यायचे. जे सामान आपण मार्केटमधून आणलेलं आहे त्यावर पाणी आणि गंगाजल शिंपडून त्यांची शुद्धी करून घ्यायची आणि त्यानंतर मग त्यांची मांडणी करायला घ्यायची.
कलशावर अशा प्रकारे स्वास्तिक बनवून घेतलं आणि पुन्हा पाचही बाजूने बघा आपल्याला 5 बोटे कुंकवाची ओढून घ्यायची आहेत. कलशामध्ये आधी गंगाजल टाकायचं आणि त्यानंतर मग साधं पाणी टाकायचं आणि त्यानंतर बघा मग हळद, कुंकू आणि जे जे साहित्य आपण कलशामध्ये टाकतो, खारीक, बदाम, हळकंड, सुपारी, पैशाचं नाणं, लवंग, विलायची, दुर्वा, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कलशामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर अशा प्रकारे विड्याची पानं किंवा आंब्याची पानं किंवा अशोकाची पानं, तर अशी पानं आपल्याला ठेवायची आहेत, त्याला पंचपल्लव म्हणतात. त्यानंतर मग इथे नारळ मी ठेवलेला आहे, नारळाला धागा बांधून घेतला. नारळाची जी शेंडी आहे तर ती वर ठेवायची आणि नारळाची सुद्धा पूजा करून घेतली, कारण मुखवटा लावल्याच्या नंतर नारळाची पूजा आपल्याला करता येत नाही. मुखवटा जर तुम्हाला नसेल लावायचा तरी काही हरकत नाही, पण या याच्याने बघा पूजा ना छान दिसते, म्हणून मग मी मुखवटा आणि कलशाला वस्त्र घालते. तर मुखवटा लावून घेतला आणि जे वस्त्र मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते तर ते वस्त्र मी इथे या कलशाला घालून घेतले. ओढणी आणलेली होती तर ती ओढणीसुद्धा लावून घेतली. जर मुखवटा लावायचा नसेल, वस्त्र घालायचं नसेल तर काही फरक पडत नाही, अगदी साधा कलशसुद्धा आपण ठेवू शकतो. देवी आईची ही मूर्ती माझ्याकडे आहे तर ती मूर्तीसुद्धा मी पूजेमध्ये ठेवलेली. नाही ठेवायची असेल तुम्हाला तरी काही फरक पडत नाही, कारण ऑलरेडी आपण देवी आईचा फोटो ठेवलेला आहे. देवी आईचं आवाहन आपण या कलशामध्ये करतो तर त्यामुळे फोटो नसेल ठेवायचा तरी काही फरक पडणार नाही. त्यानंतर अखंड ज्योत आपल्याला लावायची आहे. तर बघा यामध्ये जेव्हा आपण मंगल कलश ठेवतो तर तो देवी आईच्या उजवीकडे आपल्याला ठेवायचा आहे आणि अखंड ज्योत देवी आईच्या डावीकडे ठेवायची आहे. म्हणजे आपण जेव्हा पूजा करतो तर आपल्या डाव्या हातावर कलश ठेवायचा आहे आणि उजव्या हातावर अखंड ज्योत ठेवायची आहे. अखंड ज्योतसाठी सुद्धा तांदळाने अष्टदल कमळ बनवून घ्यायचं, हळद कुंकू घालायचा आणि अखंड ज्योत प्रज्वलित करायच्या आधी बघा म्हणजे तिळाचं तेलानेच आपल्याला अखंड ज्योत ही लावायची आहे. तर अखंड ज्योत प्रज्वलित करायच्या आधीच अखंड ज्योतलासुद्धा हळद, कुंकू आणि पुष्प अर्पण करून घ्यायचं, नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर जी फोटो आपण ठेवलेली आहे तर फोटोलासुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं, कलशाचीसुद्धा पूजा करून घ्यायची आणि जी मूर्ती आपण ठेवलेली आहे तर तिचीसुद्धा हळद कुंकू घालून पूजा करून घ्यायची. तर अशा प्रकारे बघा सगळ्या ह्या ज्या गोष्टी आपण ठेवलेल्या आहेत, ज्याही म्हणजे मूर्ती ठेवलेली आहे तर त्यांची पूजा करून घ्यायची आणि त्यानंतर मग अखंड ज्योत प्रज्वलित करायची. अखंड ज्योत प्रज्वलित करायच्या वेळेला बघा देवी आईचा जो मंत्र तुम्हाला येत असेल तो म्हणायचा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा समा शिवाधात्री स्वाहा स्वधा नमस्तुते. जेही मंत्र तुम्हाला येत असतील देवी आईचे तर त्या मंत्राचं उच्चारण करूनच आपल्याला ही जी अखंड ज्योत आहे तर ती प्रज्वलित करायची आहे आणि नमस्कार करून घ्यायचा आहे. तर पूजेची मांडणी आपल्याला आपली झालेली आहे. त्यानंतर मग देवी आईला ओटी आपल्याला चढवायची आहे तर साडी, ब्लाऊज पीस जे तुम्हाला ठेवायचं असेल ते ठेवायचं. त्यानंतर अशा प्रकारे म्हणजे 5 वेळा तिथे तांदूळ ठेवून घ्यायचे आपल्या ओंजळीने. त्यानंतर तिथे हळद कुंकू अर्पण करायचं.
पुन्हा खारीक, बदाम, हळकंड, सुपारी, पैशाचं नाणं आणि सौभाग्याचं जे सामान असतं म्हणजे बांगड्या, टिकली, तुमचं कुंकू, मेहंदी, आलता, तुमच्या इच्छेप्रमाणे जे सामान तुम्हाला ठेवायचं आहे ते ठेवू शकता. त्यानंतर नारळसुद्धा इथे ठेवायचा आहे आपल्याला. ओटीची आणि नारळाची यथाशक्ती पूजा करून घ्यायची आहे आणि दक्षिणासुद्धा ठेवायचा आहे. सोबतच देवी आईला फळंसुद्धा आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर बघा, हे फळं ठेवायला इथे व्यवस्थित जागा काही होत नव्हती म्हणून मी बाजूला एक छोटा चौरंग ठेवला आणि तिथे ते फळं ठेवलेले आहेत. पंचमेव्याचा नैवेद्य आपल्याला देवी आईला लावायचा आहे आणि सोबतच देवी आईसाठी एका छोट्याशा तांब्यामध्ये पाणीसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, रोज सकाळ संध्याकाळ देवी आईच्या समोर अशा प्रकारे तुपाचा दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर मग अगरबत्ती, धूप याच्याने ओवाळून घ्यायचं आहे. पूजेमध्ये जर तुम्ही सप्तशतीचं पाठ करत असाल तर सप्तशतीची जी पुस्तक आहे तीसुद्धा इथे या चौरंगावरच आपल्याला ठेवायची आहे. नसल करत तर काही फरक पडत नाही, पण जर तुम्ही सप्तशतीचे पाठ करत असाल तर ती पुस्तक आपल्याला इथे या पूजेमध्येच ठेवायची आहे. तर अशा प्रकारे बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवी आईच्या पूजेची मांडणी आपली झालेली आहे. आणि बघा, म्हणजे नवही दिवस सकाळ संध्याकाळ आपल्याला मनोभावे देवी आईची जी पूजा आहे तर ती करायची आहे. सप्तशतीचं पठण करायचं आहे. रोज नवही दिवस अग्यारी हवन आपल्याला करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने देवी आईची जी मांडणी आहे ती आपली झालेली आहे.
तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने अशा प्रकारे आपण नवरात्रीच्या पूजेची मांडणी केलेली आहे. अखंड ज्योत प्रज्वलित केलं आहे, अखंड ज्योतची स्थापना केली आहे, मंगल कलशाची सुद्धा स्थापना केलेली आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा ठेवलेली आहे. आणि या पूजेची बघा 9 दिवस आपल्याला सेवा करायची आहे. तर बघा, ही सगळी पूजेची मांडणी झाली की त्यानंतर मग आपल्याला रोज सकाळ संध्याकाळ देवी आईच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आरत्यासुद्धा करायच्या आहेत, कपूर आरती करायची आहे आणि दिवसातून एक वेळा हवन आपल्याला करायचं आहे. तर हवन बघा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी, सकाळी केल्यास अतिउत्तम, पण सकाळी जर तुमच्याने जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा करू शकता. तर हवनसुद्धा आपल्याला करायचं आहे, सप्तशतीचे पाठसुद्धा करायचे आहेत. सप्तशतीचे पाठसुद्धा बघा आपल्याला 7 दिवसामध्ये पूर्ण करायचे असतात. तर त्यामध्ये ना एका एका दिवशी म्हणजे अध्याय म्हणजे कोण्या दिवशी कोणता अध्याय वाचायचा हे सुद्धा त्यामध्ये दिलेलं असतं, किंवा मग पूर्ण एक पाठसुद्धा आपण रोज करू शकतो. म्हणजे 13ही अध्याय आणि जे रहस्य दिलेले असतात, कवच दिलेले असतात, तर ते सगळे आपण एकाच दिवशी म्हणजे तो पूर्ण एक पाठ असा मानला जातो. तर या पूजेला कमीत कमी 2.5 ते 3 तास लागतात आणि एवढं बसणंसुद्धा बघा कोणाच्याने शक्य होत नाही. तर त्यामुळे मग तुम्ही रोजचे जे अध्याय आहेत, ज्या दिवशी जे जे अध्याय वाचायचे आहेत तर ते अध्यायसुद्धा वाचू शकता. आता मी काय करते,
की 7 दिवसामध्ये हे पूर्ण अध्याय पूर्ण जे आहे ते मी वाचते, कारण सर्वायकलचा त्रास आहे, त्यामुळे माझ्याच्याने काही जास्त बसणं शक्य होत नाही. तर त्यामुळे मग माझ्याच्याने जसं जमते तर तसे रोजचे 2-2 3-3 जे अध्याय म्हणजे ज्या ज्या दिवशी जे जे अध्याय वाचायचे असतात तर ते ते अध्याय मी वाचते. जर तुमच्याने शक्य होत असेल तर रोजचा पूर्ण पाठसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे कवच, सूक्त, श्रीसूक्त, जे 13 अध्याय आहेत ते, प्राकृतिक रहस्य आणि जे जे त्यामध्ये दिलेले आहेत ते पूर्ण जे आहे तर ते तुम्ही एकाच दिवशी वाचून कंप्लीट करू शकता आणि रोजसुद्धा तुम्ही हे वाचन करू शकता. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा जी आहे ती ठेवायची आहे. हवन करायचं आहे. हवनामध्ये रोज 2 लवंग, ज्या फुलवाल्या लवंग असतात तर त्या लवंग आपल्याला अर्पण करायच्या आहेत. हवन सामग्री टाकायची आहे आणि पूर्ण म्हणजे बघा ती आहुती आपल्याला हवनाची द्यायची आहे आणि ते जे हवन आहे तर ते पूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जी आहे ही पूजा ठेवू शकतो. समजा जर तुम्हाला ही पूजा वेगळी ठेवायची नाही तर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जो मंगल कलश आहे तर त्या मंगल कलशाला सुद्धा तुम्ही देवी आईचं रूप देऊ शकता आणि देव्हाऱ्यामध्ये सुद्धा अखंड ज्योतची स्थापना करू शकता. वेगळी पूजा जर ठेवायची नाही तुम्हाला तर आपला जो देव्हारा आहे तर या देव्हाऱ्यामध्ये बघा एका साईडला तुम्ही अखंड ज्योतची स्थापना करू शकता. बऱ्याच लोकांच्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कलश असतो. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कलश नसेल तर या नवरात्रीपासून तुम्ही तुमच्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना करू शकता. आपल्या देव्हाऱ्यामध्ये मंगल कलश असणे खूप गरजेचे असते आणि खूप शुभ असते ते, कारण बघा आपल्यावर जर काही संकट येणार असेल, घरावर जर काही असे संकट वगैरे येणार असतील तर या मंगल कलशाच्या प्रभावाने बघा त्या संकटांचा जो प्रभाव आहे तर तो आपल्यावर होत नाही. किमान बघा म्हणजे ते संकट जे आहे तर ते आपल्यावर येत नाहीत. हळूहळू या गोष्टीची प्रचिती आपल्याला येत जाते. एकाच वेळेला या गोष्टीची प्रचिती आपल्याला येणार नाही, पण हळूहळू जसजसे दिवस जातात तसतशी बघा या गोष्टीची प्रचिती आपल्याला येत जाते. तर त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना नक्की करावी. या नवरात्रीमध्ये जर तुम्ही मंगल कलश ठेवलेला नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्ही ठेवू शकता आणि देव्हाऱ्यामध्येच तुम्ही अखंड ज्योत ठेवू शकता. आणि अशा प्रकारे बघा जी ओटी आहे तर ती ओटी मी चढवलेली आहे. जर वेगळी पूजा ठेवली तर ओटी ठेवणे म्हणजे कंपल्सरी असते. जर घरी तुम्हाला ओटी ठेवायची नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊनसुद्धा देवी आईची ओटी भरू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. जर काही सजेशन असतील तर ते सुद्धा तुम्ही मला देऊ शकता. तर चला आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.